अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बरेच जण म्हणतात आम्ही खूप वेळा स्वामींना नवस केला, आम्ही खूप वेळा स्वामींना नवस बोललो आहे, मठात जाऊन नवस केला किंवा घरी नवस केला किंवा मंदिरात जाऊन नवस केला, पण आमचा तो नवस पूर्ण होत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही. असं माझ्यासोबतच का होतं? त्या व्यक्तीने नवस केला, त्याची इच्छा पूर्ण झाली, याची इच्छा पूर्ण झाली, मग माझीच इच्छा का पूर्ण होत नाही? मी अगदी मनापासून नवस केला आहे, मी खूप निष्ठेने नवस केला आहे आणि श्रद्धेने नवस केला आहे, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे, तरीही स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाही. तर मी तुम्हाला सांगते बघा, तर तुम्ही नवस काय बोलता? जेव्हा तुम्ही नवस करता किंवा नवस बोलता तेव्हा तुम्ही महाराजांना म्हणता की महाराज माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला 1 किलो पेढे चढवीन. महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी मठामध्ये किंवा मंदिरामध्ये एवढे रुपये दान करेल किंवा काही सोन्याचं करेल किंवा चांदीचं करेल, किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईल. म्हणजे असे बरेचसे प्रकार आहे. मी फक्त तुम्हाला उदाहरण देत आहे. तुम्ही अशा प्रकारे किंवा तुम्ही काय आपण अशा प्रकारे नवस बोलतो जो पूर्ण होत नाही. पण आता बघा, हे जे नवस बोलतो आपण, या गोष्टी खरंच महाराजांना या गोष्टींची खरंच महाराजांना आवड आहे का? या गोष्टी खरंच महाराजांना आवडतात का? किंवा या गोष्टींची खरंच महाराजांना गरज आहे का? बघा, जेव्हा स्वामी होते अक्कलकोटला सगुण रूपात, आता पण आहेत, तेव्हा त्यांच्या अवतीभोवती लोकं त्यांच्यासाठी खूप काही आणायचे, पदार्थ आणायचे, फळं आणायचे, कपडे आणायचे, दागदागिने आणायचे. पण स्वामींच्या अंगावर असायची ती फक्त एक लंगोट, आणि जे काही लोकं आणायचे ते फक्त ते स्वामी त्यांना त्यांच्या शिष्यांना द्यायचे आणि स्वामी फक्त एक लंगोट घालायचे. तुम्ही बघितले का कधी त्यांना खूप सारे असे अलंकार घातलेले, कपडे घातलेले? स्वामींना हा साधेपणा खूप आवडतो आणि स्वामी स्वतः म्हणतात स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे ते नामस्मरण आणि सेवा. जो भक्त नामस्मरण करतो, जास्तीत जास्त सेवा करतो, तो भक्त स्वामींना प्रिय असतो. आणि बघा, आपण नवस काय बोलतो आणि स्वामींना काय आवडतं. तर यापुढे तुम्ही जर तुमची कुठलीही इच्छा असेल, तुम्हाला ती पूर्ण करायची असेल तर काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, फूल असेल तर फूल घ्या आणि ते स्वामींच्या मठात जायचं, घेऊन जायचं आहे किंवा केंद्रात जायचं आहे किंवा मग घरीच हातात घ्या देवासमोर नारळ आणि महाराजांना म्हणायचं आहे की तुम्हाला तुमची जी जी काही इच्छा असेल ती तुम्हाला महाराजांना बोलायची आहे. आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे की स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी तुमचे 108 11 21 51 सारामृताचे पारायण करेन, किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी 20 दिवसांमध्ये किंवा 40 दिवसांमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 1.5 लाख जप करेल किंवा 1.25 लाख जप करेल किंवा तारक मंत्राचे 108 अनुष्ठान करेल, 51 अनुष्ठान करेल किंवा 21 अनुष्ठान करेल, गुरुचरित्राचे 3 पारायण करेल, 5 करेल, 7 करेल किंवा 8 करेल, 11 करेल. अशा प्रकारे तुम्ही नवस बोला आणि मग तुम्ही बघा की तुमची इच्छा आता मी तुम्हाला सांगते, आता कधी कधी काय होतं की असं पण होऊ शकते की तुम्ही नवस बोलला आणि एका तासाच्या आत तुमची इच्छा पूर्ण होईल, किंवा समजा तुम्ही 7 पारायणाचा संकल्प केला आणि तुमचे एक पारायण नंतर लगेच महाराज तुमची इच्छा पूर्ण होईल. आता का बरं पूर्ण होईल? कारण स्वामींना सर्वात जास्त आवडते ती त्यांची सेवा. आणि तुम्ही असं कधीच करू नका की नवस बोलला आणि मग नवस पूर्ण झाल्यावर आम्ही सेवा करतो, असं नका करू. आधी सेवा करा मगच मेवा मिळेल. तुम्ही नवस बोला की स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी स्वामी चरित्राचे 108 पारायण करेल किंवा 21 पारायण करेल. आणि तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशीपासून तो जो नवस तुम्ही बोलला आहे 108 पारायणाचा किंवा 51 पारायणाचा, त्या संकल्पाला सुरुवात करा, पारायणाला सुरुवात करा. आणि सुरुवात करताना स्वामींना सांगा की स्वामी मी हा नवस बोलली आहे बरं का, आणि माझा शब्द मी पाळत आहे, मी माझा शब्द पूर्ण करत आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी 108 किंवा 51 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणार आहे आणि मी माझ्या पारायणाला सुरुवात करत आहे. स्वामी तुम्ही तुमचा शब्द पाळा, माझी इच्छा जेवढा लवकर होईल तेवढा लवकर पूर्ण करा. तुमच्या भक्तांमध्ये माझा समावेश करून घ्या, तुमच्या चरणापाशी मला जागा द्या, तुमच्यापासून मला कधीच दूर होऊ देऊ नका. माझ्या मुखामध्ये सदैव तुमचं नामस्मरण असू द्या. या जन्मात तसेच येणाऱ्या प्रत्येक जन्मात मी तुमचीच भक्त असू द्या. बघा, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना करायची आहे, असा नवस तुम्हाला स्वामींना करायचा आहे. आणि मग बघा कसे महाराज तुमची इच्छा पूर्ण करत नाही. 100% 1001% तुमची इच्छा पूर्ण होणारच म्हणजे होणारच. फक्त तुम्ही असा नवस बोला. जी पद्धत होती आपली नवस बोलायची, आपण एखादी वस्तू देत आहोत म्हणजे सौदा करत आहोत. आपल्याला कधी पण कोणत्या देवासमोर सौदा करायचा नसतो, स्वामींसमोर सौदा करायचा नसतो. आपल्याला स्वामींना देवाला रिटर्नमध्ये द्यायची असते ती सेवा, भक्ती द्यायची असते आणि ती पण अंतःकरणापासून मनातून करायची असते स्वामींची सेवा. आपल्या मुखामध्ये सतत स्वामींचं नाम चालायला हवं, अशी स्वामींची सेवा, अशी स्वामींची भक्ती करा. आणि स्वामींना सेवेचाच नवस बोला, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमच्या या ग्रंथाचं किंवा या मंत्राचं एवढ्या दिवसात एवढी सेवा करेल, अशा प्रकारे. असा जर तुम्ही नवस बोलून बघा आणि मग तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आणि अजून एक, केंद्रात किंवा मठात मंदिरात खूपदा आपण बघितलंय की बायका झाडत असतात, भांडे घासत असतात, बायका महाराजांचे कपडे धुवत असतात. तुम्हाला सांगते, जो कोणी महाराजांचा दरबार झाडतो ना, त्याच्या आयुष्यातले सगळे वाईट कर्म, सगळे भोग त्यावेळेस झाडत असतात. तुम्हाला जर अशी सेवा मिळाली तर आवर्जून घ्या. जेव्हा आपण मंदिरातली घाण साफ करत असतो तेव्हा महाराज आपल्या आयुष्यातली जी घाण असते ती साफ करत असतात. लक्षात ठेवा, देव चांगल्या लोकांना खूप त्रास देतो पण साथ कधीच सोडत नाही, आणि वाईट लोकांना देव भरभरून देतो पण साथ कधीच देत नाही. आपल्यावर वाईट दिवस आले तरी चालेल, पण ब्रह्मांड नायक महाराज आपल्या सोबत पाहिजे. कारण त्या वाईट दिवसांमध्ये जी फेस करण्याची ताकद असते, आपल्याला जी शक्ती असते ती महाराजच देत असतात. म्हणून भलेही देवाने आपली परीक्षा पाहिली तरी चालेल, पण आपल्याला आपले चांगले कर्म करणं सोडायचं नाही आहे आणि सेवा कंटिन्यू सुरू ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नवस बोलायचा आहे आणि अखंड सेवा सुरू राहू द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मंडळी. अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.